माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला 11 लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईन. माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला 11 लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईन. आणि ते आरक्षण संपवण्याची भाषा करणाऱ्याबद्दल मी जे वक्तव्य केलं मी त्याच्यावर ठाम आहे. 70 कोटी लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याची प्लॅनिंग काँग्रेसने केलेली आहे. महाराष्ट्रात आणि देशामध्ये आरक्षणाच्या मागणीची आग लागलेली असतानाच त्यातच मागासलेल्या जातींना समाजाच्या बरोबरीमध्ये उभं करण्याकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये मागासवर्गीय, आदिवासी, OBC इतर सगळ्या प्रवर्गांना रिझर्वेशन त्या ठिकाणी दिलं. आणि असं असताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांनी विदेशामध्ये जाऊन माझ्या देशातलं रिझर्वेशन आम्हाला संपवायचं आहे अशा प्रकारचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं. म्हणजे काँग्रेसचा खरा चेहरा आणि त्याच्या पोटातली मळमळ त्यांनी त्या ठिकाणी ओकून दाखवली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान धोक्यात आहे, संविधानामध्ये हे आपलं आरक्षण संपणार आहे असा फेक निगेटिव्ह नेरेटिव्ह ठेवून त्यांनी समाजाची मतं घेतली आणि आज ते आरक्षण संपवण्याची भाषा करून आले आहेत. म्हणजे 100% त्यांना मागासवर्गीयांचं, आदिवासींचं, ओबीसींचं सगळ्यांचं आरक्षण त्या ठिकाणी संपवायचं आहे. या राहुल गांधींनी हे जे शब्द बोलला की आम्हाला आरक्षण संपवायचं आहे, माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला 11 लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईल. अरे स्टेटमेंट मी केलं, मीच माफी मागत नाही तर माझे मुख्यमंत्री कशाला मागतील?
तुम्ही आपल्या वक्तव्यावर ठाम आहात का?
माझ्या वक्तव्यावर मी ठाम आहे. या देशातल्या 140 कोटी जनतेपैकी 50% जनतेला रिझर्वेशन आहे, आरक्षण आहे आणि ते आरक्षण संपवण्याची भाषा करणाऱ्याबद्दल मी जे वक्तव्य केलं मी त्याच्यावर ठाम आहे. 70 कोटी लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याची प्लॅनिंग काँग्रेसने केलेली आहे. ज्या 70 वर्षात या 70 ज्या ज्या मागासवर्गीय लोकांनी या काँग्रेसला सत्तेवर ठेवलं त्यांना चांगले दिवस आले, त्याच समाजाला संपवायकरता हे निघालेले आहेत. याच्यामध्ये आदिवासी असतील, मागासवर्गीय असतील, याच्यामध्ये ट्रायबल असतील, OBC असतील, सगळेच. आणि पुन्हा मी उच्चार करेन की जो धनगर समाज आणि OBC समाज आज आरक्षणात मागायच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, इतक्या वर्षांनी तो आंदोलन करतो, त्यांना देण्याच्या आधीच त्यांचं आरक्षण खतम करायकरता हे यांचं सगळं प्लॅनिंग चाललं आहे. आणि म्हणून मी माझ्या वक्तव्यावर या ठिकाणी ठाम आहे. राहिला आंदोलनाचा विषय, तर काँग्रेसवाल्यापेक्षा जास्त आंदोलन आम्ही केलेली आहेत, आम्हाला करता येतात. आणि तुम्ही तर काय फक्त कधी न ठाण्यामध्ये ठिय्या म्हणता, आम्हाला पण 10-10 हजार लोक आणून करता येतील. महाराष्ट्रभर सगळ्या ज्या ज्या जातीचं आरक्षण तुम्ही हिसकायचा प्रयत्न करून राहिलो त्या सगळ्या जाती पेटून उठतील आणि या काँग्रेसच्या विरोधामध्ये आंदोलन करतील आणि त्यांनी केलं पाहिजे.